नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
मला प्रभाकर खांडेकर म्हणून मोठा व्हायचं नाही, मला इथला शिवसैनिक मोठा झाला पाहिजे. या भूमी शिंत्रे सर, हे सुनील शिंत्रे सर फक्त राजकारणासाठी ते पक्षावरचं काम करत नाही, त्याचं स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थाकरता ते राजकारण. खऱ्या अर्थानं गेली 17-18 वर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावरती प्रेरित होऊन आपण शिवसेनेचं काम करत आलो. मधल्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्या घडामोडीतून शिवसेनेचे दोन भाग झाले, पण आम्ही एकनिष्ठ म्हणून माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बरोबर राहिलो. आज खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये जो शिवसेनेचे अधिकृत पक्ष म्हणून ज्यांनी मान्यता दिलेली आहे निवडणूक आयोगानं, त्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं कामाचा जर वेग बघितला तर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला भविष्यासाठी तारणहार म्हणून आपण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडं बघायला काही अडचण येणार नाही. या एका भावनातूनच मुंबई येथे बाळासाहेब ठाकरे भवनमध्ये माननीय पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण प्रवेश केला. आपण 17 वर्ष निष्ठेने शिवसेनेचं काम केलं. या निष्ठेचे फलित म्हणून गेल्या 2-4 महिन्यामध्ये राजकीय घडामोडीमध्ये इतका मोठा वेग निर्माण झाला की प्रत्येकजण आम्हाला शिवसेनेचं जर तुम्हाला काम करायची इच्छा नसेल तर आमच्या पक्षामध्ये या, अशा पद्धतीच्या आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने लोक आमच्याकडे आले होते. पण शेवटी मी बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळं मला भगव्याकडून भगव्याकडे जायची माझी मनापासून इच्छा झाली आणि मग त्याला खऱ्या अर्थानं या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, माजी खासदार संजयजी मंडलिक साहेब, आमचे मित्र माजी आमदार सुजितजी मिणचेकर साहेब, आमचे मित्र राजेश क्षीरसागर या सर्वांशी चर्चा करून या भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून आणि हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन जाणारा हा पक्ष असल्यामुळं आपण या पक्षामध्ये यावं अशी त्यांची इच्छा होती. आणि कुठंतरी आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून किंवा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून जर आपण खरोखर काहीतरी चांगलं लोकांच्याकडे व्हिजन घेऊन गेलो तरच आजच्या राजकारणामध्ये आपण आपला प्रभाव टिकू शकतो. या भूमिकेतून मी काल पक्ष प्रवेश केलेला आहे. आज चंदगडची परिस्थिती जर बघितला तर तसं म्हटलं तर आत्ताचे विद्यमान आमदार माननीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून चंदगडमध्ये विकासाची घोडदौड चालू आहे. हे महायुतीचंच एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे आणि म्हणून ज्या काही या चंदगड तालुक्यामध्ये काही समस्या आहेत, अजून पण काही समस्या आहेत, त्या समस्या आपण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणचे विद्यमान आमदार माननीय शिवाजीराव पाटील साहेबांच्या बरोबर राहून आपल्याला पुढं ते राबवायचं आहे. त्याकरता आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये मला काल खरं तर एक बरं वाटलं की माननीय एकनाथजी शिंदे साहेब बोलले की माझ्या कुटुंबातली जेव्हा माणसं माझ्याकडे येतात तेव्हा मला इतर कुटुंबापेक्षा, इतर पक्षापेक्षा माझ्या कुटुंबातली, माझ्या माझ्या मूळ शिवसेनेतली जी माणसं येतात तेव्हा माझं मन भरून येतं. आणि खरोखरच त्या पद्धतीनं आमच्या चंदगड तालुक्यामध्ये शिवसेनेचा इतका मोठा वर्ग आहे, पण तो कुठंतरी दिशाहीन झाला होता या मधल्या घडामोडीमुळं. त्यामुळे आता त्या सर्व लोकांना एकत्रित घेऊन आपण या ठिकाणी शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण जेवढं काही आपल्याला पर्यंत लोकांच्यापर्यंत घराघरापर्यंत पोहोचवता येईल त्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्या पद्धतीचं पाठबळसुद्धा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या भगव्याला मानणारा वर्ग आहे त्या सर्व मानणाऱ्या वर्गाला एकत्रित गोळा करून घेऊन या चंदगडमध्ये जेवढं आपल्याला चांगल्या पद्धतीचं काम कार्य करता येईल तेवढं करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अजून आत्ता तर आपण कालच आज सकाळी आपण इथून मुंबईवरून पोहोचलोय. आज खऱ्या अर्थानं सकाळपासून बऱ्याचशा कार्यकर्त्यांची आपल्या ऑफिसला शिनोळला गर्दी झाली होती आणि पक्षप्रवेश करण्यासाठी भरपूर लोकांची इच्छा आहे आणि चांगले चांगले चेहरे घेऊन उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना ताकदवान माणसं जेणेकरून उद्याच्या निवडणुकीमध्ये त्याचा आपल्याला पक्षाला म्हणजे शिवसेना पक्षाला एकनाथजी शिंदे साहेबांची हात बळकट करण्याकरता जे जे ताकदवान माणसं असतील त्यात आपल्या मतदारसंघातील त्या सर्वांना या प्रवाहामध्ये सामील करून घेऊन भविष्यामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण हा लोकांच्यापर्यंत पोहोचवून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आमची माणसं जेणेकरून सामान्य कार्यकर्त्यांना आपला न्याय कसा पद्धतीने मिळता येईल, आपल्यावर राहणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचा कसा त्याच्यामधून योग्य पद्धतीने राजकारणासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार असल्याचं या ठिकाणी तुमच्या मुद्दा समोर मी या ठिकाणी नमूद करतो. खऱ्या अर्थानं आम्ही चांगला निर्णय याकरता घेतला आहे की या चंदगड तालुक्यामध्ये जे आत्ताचे विद्यमान आमदार साहेब आहेत त्यांच्याबरोबर तर आपण काम करायचंच आहे, कारण महायुतीचाच एक आपला पार्ट आहे, भाग आहे. पण शिवसेनामध्ये शिवसेनेला मानणारा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आम्ही 2017ची ज्यावेळेस जिल्हा परिषद निवडणूक लढवली त्यावेळेस जवळजवळ 40-42 हजार मतं आम्ही साहेब या मतदारसंघातून घेतलेली होती. आणि त्यामुळं आमचा एक वर्ग ठरलेला आहे, धनुष्यबाणला मानणारा एक वर्ग ठरलेला आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मानणारा एक वर्ग ठरलेला आहे. आणि आज घडीला एकनाथजी शिंदे साहेबांचं जे काम चालू आहे, जो झंझावात चालू आहे, खऱ्या अर्थानं मग ती लाडकी बहीण योजना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचा कामाचा वेग बघितला तर खरोखरच अशा नेतृत्वाची या महाराष्ट्राला, चंदगड तालुक्याला गरज आहे. म्हणून आम्ही सर्वांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही शिवसेनेच्या प्रवाहामध्ये आहे त्या पद्धतीनेच काम करायचं ठरवलेलं आहे. जो 15 वर्षापूर्वीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो पक्ष होता तो आजच्या घडीला त्या पद्धतीचं वातावरण आमच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मला दिसत नाही सर. एक तर इथले जे ग्रामीणला जे जिल्हा प्रमुख आहेत सुनील शिंत्रे सर, हे सुनील शिंत्रे सर फक्त राजकारणासाठी ते पक्षाचं काम करत नाहीत, त्यांचं स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थाकरता ते राजकारण करतात. आणि जो काय कार्यकर्ते किंवा जे काय पदाधिकारी होते ते सर्व पदाधिकारी त्यांच्या अतिआगाऊपणामुळे किंवा त्यांच्या निर्णय क्षमतेची त्यांची कॅपॅसिटी नसल्यामुळे आज बऱ्यापैकी पांगोपांग झालेले आहेत. आणि मुळात हा माणूस जो आता माझा म्हणजे डायरेक्ट तुमच्यासमोर बोलतो की जिल्हा प्रमुख जो आहे आपला हा सुनील शिंत्रे, हा सुनील शिंत्रे म्हणजे कार्यकर्त्यांना सांभाळून जाणारा नेतृत्व नाही. आणि आमच्यामध्ये ते जरा मतभेद असल्यामुळं त्यांच्यात काम करायची पद्धत ती आम्हाला आवडत नसल्यामुळं आम्ही उबाठा सोडून ज्या मूळ शिवसेनेचं धनुष्यबाण आहे त्या शिवसेना शिंदे पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला. विजय देवणे जसे आमचे राजकीय मार्गदर्शक आणि गुरु आहेत, देवणे साहेबांच्या पण काही मर्यादा आज पक्षाने काढून घेतलेल्या आहेत. देवणे साहेबांचं कार्य तसं बघितलं तर सगळ्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेऊन जाण्याची त्यांची पद्धत होती, त्यामुळे पक्ष या ठिकाणी बऱ्यापैकी बळकटी घेतली होती. पण त्यांना सुद्धा त्यांचे कुठंतरी अधिकार काढून घेत असल्यामुळं त्यांना पण काम करायच्या मर्यादा येतात. आणि मी त्यांच्या वारंवार कानावरती हा विषय घातला की कुठंतरी आमची या शिवसेना उबाठा गटामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आमची घुसमट होते आणि ह्या घुसमटीमुळे आम्हाला आता इथं थांबणं योग्य वाटत नाही, कारण निर्णय एक अधिकारशाहीपणाने घेतले जातात. जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील, हे आपल्याला जे योग्य वाटेल, जसं आपला व्यक्तिगत काय स्वार्थ साधता येईल अशा पद्धतीचे निर्णय घेत असल्यामुळे आम्ही सामान्य कार्यकर्त्यापर्यंत किंवा आपल्या सामान्य शिवसैनिकापर्यंत काम करू शकत नाही. ही भावना आम्ही माननीय विजयदादा देवणे साहेबांच्या समोर आम्ही 2-3 वेळा मांडली.
शेवटी त्यांनी आम्हाला सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी आमचं राजकीय करिअर कुठंतरी नष्ट होईल, कुठंतरी खराब होईल या भावनेतून आणि आज सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याकरता आज खरं तर सत्तेच्या पक्षाबरोबर आम्हाला आणि आमचा मूळ पक्ष शिवसेना शिंदे पक्ष आहे, हा आपला मूळ पक्ष आहे आणि त्या मूळ पक्षाचीच विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. आणि ते विषय मी सगळं देवणे साहेबांच्या बरोबर आपण त्या विषयात चर्चा करून, म्हणजे शेवटी कसं असतंय, त्यांनाही मर्यादा असतात निर्णय घेत असताना, मग त्यांच्या मर्यादा पण आपण ओळखून आपण हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जर प्रत्येक वेळेला आपल्यावरती अन्याय होत असेल आणि आपण निष्ठावंत निष्ठावंत म्हणून फक्त राहिलो तर मग आमच्याबरोबर राहणाऱ्या सहकारी किंवा आम्ही जे काही विजय घेऊन चाललो की आम्ही काहीतरी विचार धारा घेऊन चाललोय या चंदगड तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरिता, ती आमचा विचारच अधुरा राहायला लागला. त्यामुळं आम्हाला ह्या निर्णय या ठिकाणी निर्णयाला यावं लागलं. कसं आहे, आपण पद घेऊन कुठल्या पक्षामध्ये किंवा कुठल्या अपेक्षा घेऊन पक्षामध्ये आपण कधी प्रवेश करायचा नसते साहेब. कसं असतंय, आपली कामाचा दर्जा आम्ही नेत्यांना दाखवल्यानंतर त्यांनी ठरवायचं असतं की बाबा या माणसाला आपण काय करायला पाहिजे म्हणून. मला प्रभाकर खांडेकर म्हणून मोठा व्हायचं नाही, मला इथला शिवसैनिक मोठा झाला पाहिजे.